नमस्कार, आज आपण SIBC law कॉलेजच्या इथं आलेलो आहे. आपण बघितलं की आज क्रिकेट मॅच होती आणि त्या मॅचमध्ये मी सुद्धा होतो आणि आमची टीम खरं तर खूप चांगल्या प्रकारे खेळलेली आहे. बाकीच्या टीमने पण चांगल्या प्रकारे खेळलेले आहेत, पण आम्ही एक विशेष म्हणजे आम्हाला ट्रॉफी मिळालेली आहे. आणि सर, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळ भिवंडी संचालित श्री इंद्रपाल बाबूराव चौगुले विधी महाविद्यालय. दरवर्षीप्रमाणे ह्या महाविद्यालयामध्ये क्रीडा महोत्सव होतो. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीही ह्या महाविद्यालयात क्रीडा महोत्सव पार पडला. या क्रीडा महोत्सवामध्ये प्रथम वर्ष LLB, द्वितीय वर्ष LLB तसेच तृतीय वर्ष LLB, प्रथम वर्ष BA LLB, द्वितीय वर्ष BA LLB, तृतीय वर्ष BA LLB, चतुर्थ वर्ष BA LLB आणि फिफ्थ इयर BA LLB अशा सर्व संघांनी ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं. या पार्टिसिपेशनमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी खूप खूप चांगल्या अशा पद्धतीने आपला खेळ जो आहे तो ग्राउंडवरती मैदानामध्ये दाखवलेला आहे. त्याचबरोबर ह्या खेळामध्ये उपविजेते जे ठरलेले आहेत या वर्षीच्या क्रीडा महोत्सवामध्ये ते TYLLBAचे विद्यार्थी आहेत आणि त्याचबरोबर या खेळामध्ये या क्रीडा महोत्सवामध्ये जे विजेते ठरलेले आहेत ते फर्स्ट इयर विधी महाविद्यालयाचे फर्स्ट इयर LLBचे विद्यार्थी आहेत. तर त्या विद्यालयांचं खूप खूप अभिनंदन, तसंच उपविजेत्या संघाचे देखील खूप खूप अभिनंदन.
मैं सभी खिलाड़ियों का धन्यवाद देता हूँ. इसमें हमारे सीनियर से बहुत कुछ सीखने को मिला है, जो हम अगली बार इसको फॉलो करेंगे कि कैसे टीम को आगे ले जाना है और पूरे सबके साथ, पूरी टीम के साथ मिलके खेलना है और पूरे कॉलेज का नाम आगे करना है, कॉलेज का नाम आगे करना है, पूरे भिवंडी में टॉप करना है हमारे कॉलेज को, स्पोर्ट्स में अन्याय के खिलाफ बोलना है.
रहने का है
जय महाराष्ट्र.
खूप चांगल्या प्रकारे मॅच इथं झालेला आहे. चौगुले कॉलेजच्या वतीने मी आमच्या सगळं विद्यार्थी मित्रांच्या तर्फे त्यांना धन्यवाद बोलतो आणि आमच्या कॅप्टन प्रियांशू म्हात्रे यांनी खूप चांगल्या प्रकारे कॅप्टन केलेली आहे, त्यांच्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचा धन्यवाद. Thank you.